आज तो औदुंबर आहे जिथे नृसिंह सरस्वती महाराज रोज ध्यानस्थ व्हायचे आणि गुरुचरित्रामध्ये लिहिलेलं आहे, ज्यावेळी ते इथून गुप्त झाले त्यावेळी त्यांनी त्यांच्या ज्या पादुका होत्या त्या इथे ठेवलेल्या होत्या आणि त्याच पादुकांचं दर्शन आम्ही आता घेतलं आहे. आणि त्यासोबत 3 फुलं आली होती, ती 3 फुलं आता काही ती राहणार नाही आहेत, पण ते पादुका अजूनही आहेत, त्याचं पूजन केलं जातं आणि ते एवढं सोहळं पाळलं जातं की तिथे आजही आंघोळ केल्यानंतरच त्या ठिकाणी जायचं आहे, कोणाची सावली देखील पडता नये अशा पद्धतीने सकाळी 4 ते 5च्या सुमारास त्या पादुकांचं पूजन होतं. आता हे झालं नृसिंह सरस्वती महाराजांचं पादुकांचं दर्शन. आता आपण एका साईडला चाललोय. आता इथे जर बघितलात तर इथे बरीच लोक तुम्ही बघू शकता. आणि कार्य झाल्यानंतर, कार्य संपन्न झाल्यानंतर ह्या अशा बोट्स आहेत, त्याच्यातनं ते अस्थि विसर्जन करायचं असेल किंवा आणि काय असेल तर इथे केलं जातं. सॉरी, तर इथे सगळं कार्य केलं जातं. आणि वरच्या बाजूला अन्नछत्र आहे. इथे कोणत्याही प्रकारचं काय म्हणतात पावती वगैरे न घेता मोफत अन्नदान केलं जातं. अन्नछत्र आहे इथे वर. त्या अगोदर आम्ही स्वामींच्या मठात जाऊया. आपण बघू शकता वरूनही
जय श्रीराम.
इथे व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई आहे, तरीसुद्धा मी तुमच्यापर्यंत ऑनलाईन आहे.
वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी महाराज, ज्यांनी इथे येऊन बरीच वर्ष तपश्चर्या केली आहे आणि त्यानंतर त्यांनी समाधी घेतली ती होती गुजरातमध्ये गरुडेश्वर या ठिकाणी. तर त्यांचा हा इथे मठ आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, पुन्हा मी इथे आलो.